नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेतील उतारा क्रमांक 16 पाहणार आहोत. विविध परीक्षांसाठी भाषा विषयातील उतारा खूप महत्त्वाचा असतो आणि महत्त्वाचे आणि उपयुक्त असे उतारे आपण इथे पाहत आहोत. चला तर मुलांनो, आपण आजचा आपला उतारा क्रमांक 16 पाहूयात. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला उतारा क्रमांक 16. सुमारे 2000 वर्षापूर्वी रोमन जहाजांनी व्यापाराच्या शोधात मलबारचा किनारा आणि तामिळनाडूचा पूर्व किनारा येथे भेट दिली. या काळात सर्व भूमध्य प्रदेशांवर रोमच्या साम्राज्याची सत्ता होती आणि रोमच्या बाजारामध्ये भारतीय चैनीच्या मालाला मोठी मागणी होती. रोमनांना भारताकडून सर्वाधिक हवा असलेला माल म्हणजे मसाले, कापड, मौल्यवान खडे, मोरासारखे माकडासारखे प्राणी लाल समुद्राकडून अरबी समुद्र ओलांडून मलबार किनाऱ्याला किंवा पूर्व किनाऱ्याला येत असतात. रोमन लोक आपल्याला हव्या असलेल्या मालांनी जहाजे भरून घेत, त्यासाठी सोने देऊन किंमत चुकती करीत आणि रोमला परत जात. रोमच्या सोन्याने दक्षिण भारतातील राज्य खूप श्रीमंत झाली. पहा मुलांनो, हा होता आपला उतारा. आता आपण पाहूया या उतार्यावरील प्रश्न. या उतार्यावरील पहिला प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न पहिला, सुमारे 2000 वर्षापूर्वी रोमन लोक मलबारच्या किनाऱ्यावर कशाच्या शोधात आले? पहा मुलांनो, पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए सोने, पर्याय क्रमांक बी जहाजे, पर्याय क्रमांक सी व्यापार, पर्याय क्रमांक डी राजे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यातील पहिल्याच ओळीमध्ये सापडते. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. सुमारे 2000 वर्षापूर्वी रोमन जहाजांनी व्यापाराच्या शोधात मलबारचा किनारा आणि तामिळनाडूचा पूर्व किनारा येथे भेट दिली.
म्हणून मुलांनो पर्याय क्रमांक सी हे अगदी योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी व्यापार. चला आता आपण पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, रोमच्या सम्राटांची सत्ता कशावर होती? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए समुद्र, पर्याय क्रमांक बी अरबी समुद्र, पर्याय क्रमांक सी मलबारचा किनारा, पर्याय क्रमांक डी भूमध्य प्रदेश. चला तर मुलांनो आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. या प्रश्नाचे उत्तर उतार्यातील दुसऱ्या ओळीत आपल्याला सापडते. चला तर पाहूया आपण या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा, या काळात सर्व भूमध्य प्रदेशावर रोमच्या साम्राज्याची सत्ता होती. म्हणून मुलांनो पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर उत्तर आहे, भूमध्य प्रदेश. पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, पुरातन काळी. पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए रोमच्या लोकांना भारताकडून खूप सोने मिळत असे. पर्याय क्रमांक बी रोमच्या लोकांना तामिळनाडूहून पाहुणे भेट देत असत. पर्याय क्रमांक सी रोमच्या लोकांना भारतीय चैनीचा माल खूप आवडत असे. पर्याय क्रमांक डी रोमचे लोक चैनीचा माल भारताला पाठवत असत. चला तर मुलांनो पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा मुलांनो, पर्याय क्रमांक ए रोमच्या लोकांना भारताकडून खूप सोने मिळत असत. पहा मुलांनो, आपल्याला उतार्यामध्ये असं सांगितलंय का रोमच्या लोकांना भारताकडून खूप सोने मिळत असेल? तर नाही. आपल्याला काय सांगितलेलं आहे की रोमचे लोक भारताकडून वस्तू खरेदी करत आणि भारताला सोने देत. त्यामुळं पर्याय क्रमांक ए हे चुकीचे उत्तर आहे. चला तर मुलांनो आता आपण पाहूया पर्याय क्रमांक बी, रोमच्या लोकांना तामिळनाडूहून पाहुणे भेट देत, तर नाही. म्हणून मुलांनो, पर्याय क्रमांक बी हे देखील चुकीचे उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी, रोमच्या लोकांना भारतीय चैनीचा माल खूप आवडत असे. तर हो मुलांनो, रोमच्या लोकांना भारतीय चैनीचा माल काय होत असे? आवडत असे, त्यासाठी ते सोने देऊन तो खरेदी करत असत. आता आपण पाहूया पर्याय क्रमांक डी, रोमचे लोक चैनीचा माल भारताला पाठवत असत. पहा मुलांनो, रोमचे लोक चैनीचा माल भारतात पाठवत असत का? तर नाही. रोमचे लोक भारताकडून चैनीचा माल विकत घेत असत. म्हणून पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा. दक्षिण भारतातील राज्य खूप श्रीमंत झाली कारण? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए, त्यांना रोमहून सोने मिळत असे. पर्याय क्रमांक बी, त्यांना रोमहून हिरे मिळत असत. पर्याय क्रमांक सी, ज्यांचे लोक पैसे मिळवण्यासाठी रोमला जात. पर्याय क्रमांक डी, राज्यांच्या भोवती समुद्रकिनारा होता. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा मुलांनो, दक्षिण भारतातील राज्य खूप श्रीमंत झाली होती. पहा, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतारातील शेवटच्या ओळीमध्ये सापडते. पहा, रोमच्या सोन्याने भारतातील राज्य श्रीमंत झाली, म्हणून पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. पहा, या उतार्यावरून असे दिसते की प्राचीन काळी दक्षिण भारतातील पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए, लोक रोमशी खूप चांगला व्यापार करीत असत. पर्याय क्रमांक बी, लोक रोमला जहाजे विकत असत. पर्याय क्रमांक सी, रोमला खूप सोने विकत असत. पर्याय क्रमांक डी, लोकांना रोमकडून चैनीचा माल मिळत असे. चला तर मुलांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण पाहूया. पहा, पर्याय क्रमांक ए, लोक रोमशी खूप चांगला व्यापार करत असत. हे उत्तर अगदी बरोबर वाटतंय, हो की नाही? लोक रोमशी काय करायचे? खूप चांगला व्यापार करायचे आणि त्यांच्याकडून ते सोने मिळवत असत. पर्याय क्रमांक बी पाहूया आपण. लोक रोमला जहाजे विकत असत का रोमला? नाही. पर्याय क्रमांक सी, रोमला खूप सोने विकत असत. तर नाही मुलांनो, रोमकडून सोने घेत असत. लोकांना रोमकडून चैनीचा माल मिळत. तर नाही, रोमची लोक या लोकांकडून चैनीचा माल खरेदी करत असत. म्हणून पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे.